तुम्हालाही पितृ दोष आहे. हे तीन साधे उपाय करा अन मिळवा मुक्ती. हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृ दोष हा फक्त त्या व्यक्तीपुरताच मर्यादित राहत नाही, तर त्याच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना देखील पितृ दोषाचे परिणाम भोगावे लागतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृ दोष हा फक्त त्या व्यक्तीपुरताच मर्यादित राहत नाही, तर त्याच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना देखील पितृ दोषाचे परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्या पाठीशी पूर्वजांचा आशीर्वाद असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणतेही संकट येत नाही. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी राहते, पैशांची देखील कधीच कमतरता जाणवत नाही. मात्र याच्या उलट जर तुमचे पूर्वज हे तुमच्यावर नाराज असतील तर तुमच्या आयुष्यात अनेक संकट येऊ शकतात. यालाच धर्मशास्त्रांमध्ये पितृ दोष असे म्हणतात. आज आपण पितृ दोष दूर करण्यासाठीचे काही महत्त्वाचे उपाय जाणून घेणार आहोत. पितृ दोष दूर करण्यासाठी काय करावं? पितृ दोष दूर करण्यासाठी तर्पण विधी सांगितला आहे. सर्वपित्री अमावस्येला किंवा पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून तुमच्या पितरांना तर्पण देऊ शकता. असं मानलं जातं की काळे तीळ हे यमराजांना खूप प्रिय असतात, त्यामुळे पितृ दोष दूर होण्यास मदत होते. जर तुम्हालाही पितृ दोष असेल तर पितृ पंधरवाड्यामध्ये येणाऱ्या इंदिरा एकादशीला उपवास करावा. या दिवशी भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण करा, यामुळे देखील पितृ दोष दूर होण्यास मदत होते. पितृ पंधरवाड्यामध्ये पूजा करताना काळ्या तिळांचा उपयोग करावा. काळे तीळ हे राहू, केतू आणि शनी या ग्रहांना शांत करतात, त्यामुळे या ग्रहांकडून तुम्हाला शुभ फळ मिळतं. पितृ दोष कसा ओळखावा? जर तुमच्या घरात सातत्यानं भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, त्यानंतर जर एखाद्या दाम्पत्याला संतान प्राप्तीसाठी अडचण येत असेल, अचानक काही संकटे येत असतील, काही आजार असतील तर त्या कुटुंबाला पितृ दोष असू शकतो असं मानलं जातं. हे दूर करण्यासाठी शास्त्रांमध्ये विविध उपाय सांगितले आहे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.